नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे आठ आणि जो सकाळपासून पाऊस पडतोय, सकाळ म्हणजे रात्रीपासूनच पाऊस पडतोय ना, तो काय अजून थांबला नाही. बहुतेक पावसाळा चालू झालेला आहे. आज तारीख आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस. पाऊस पडतोय नुसता. हे बघा, हे पण हे भिजलं आमचं. लाकडावरती हे खाली कागद ठेवलेत म्हणून ठीक आहे, नाही तर वरती छप्पर टाकायचं बाकी आहे. तर पूर्ण आहे ना पावसाने वाट लावून टाकली. पूर्ण घरामध्ये पाणी आमच्या सांडायला लागले. हे पाऊस आला ना,
हो.
कस कसं वाटतंय पाऊस आला? चांगलं वाटतंय की गारगार वाटतंय ना?
मस्त वाटतंय, एकदम गार गार वाटतंय.
तू लवकर का उठलास एकदम?
मच्छर चावली ना,
म्हणून मच्छर चावलं
चार चावली आणि प- वरतीचा पंखा लावला पण नाही, छोटावाला लावला. आणि हा, कारण वारा पण नव्हता टू मच.
म्हणून चावले. पाऊस अजूनही पडतोय. हा बघा, पाऊस चालूच आहे अजून. चहा पितो, पाऊस आलाय ना. हा, ते आमचे भाऊ आहेत आणि इकडं आमची ताई. चाय पियालस? भाऊ तर चहा पिताय.
नाही अजून.
शिव आमची उठलेली आहे. शिव, हे शिव, बू बू. आणि आपण आता आपल्या दरवाजाच्या मागच्या बाजूला आलोय. हे बघा, घराच्या आपण दुसऱ्या साईडला आलो, इकडं मागच्या बाजूला. यार असं वाटतंय की हा पावसाळा चालू झालेला आहे, जून महिना.
पावसाळा. आता खा लवकर, पटकन खा, खा लवकर खा.
तर बंट्या काय म्हणावं मग, पाऊस आला इथं.
क्रिकेटच्या मॅचेस कशा खेळायच्या आता?
क्रिकेटच्या आता काय, आता रद्दच कराव्या लागणार बहुतेक. तर आता वाजले सकाळचे किती?
थांब थांब, मी देतो तुला करून. थांब, मी देतो.
साडेआठ. साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही घरातच बसलोय. आता काय बाहेर जायचं काय आता वाटत नाही.
कसं वाटतंय मग तुम्हाला पाण्यात पोहून?
मस्त वाटतंय, असं वाटतंय पाण्यातून बाहेरच येऊ नये.
मस्त वाटतंय. हा,
असं वाटतं आयुष्यात आता अजून अजून असं खेळतच राहावं.
खेळतच राहावं ना. हो, तरी किती वर्षाने पोहताय मग?
दहा बारा वर्षांनी आली.
दहा बारा वर्ष आहे ना.
हो.
ओके, मग तुमचं गाव कुठलं?
माझं गाव कोलदे.
कोलदे. ओके ओके, मग आता हे माहेर बरोबर ना?
हा, हे माहेर आहे माझं.
माहेर ना.
इथे मानवाकडा देव आहे, त्याच्या पाया पडून गेली काल.
ठीक आहे देतो मी गोळ्या देतो, अं, म्हणजे दुसऱ्या गोळ्या देतो, बरा नाही वाटत आहे म्हणून.
हा हा
आणि गेला. म्हणजे आधी सगळं नॉर्मल आहे आणि आतमध्ये जाऊन गोळ्या चेक केला, तेव्हा भडकला.
हा हा म्हणा, काय म्हणाला आता?
म्हणतो मूर्खा, म्हणतो तुला गोळ्या खाल्ल्या, म्हणतो गोळ्या खाल्लेल्या नाही आधी असं म्हणाला.
हा
म्हणतो गोळ्या खाल्ल्याशिवाय माझ्या दवाखान्यात म्हणतो पाऊल ठेवायचं नाही, येड्याचा बाजार लावला म्हणतो.
हा हा अरे मूर्खा, गोळ्या खाल्लाच नाही.
हा असं खतरनाक आहे.
अतरंग
तो पाया असं म्हणतो, कोपरा म्हणतो पाया पडतो, म्हणतो माझ्या दवाखान्यात गोळ्या खाल्ल्याशिवाय येऊ नको.
होय, डॉक्टर पाध्ये
माझा म्हणतो मौल्यवान वेळ म्हणतो वाया घालवला, नाही डॉक्टर चेंज करा म्हणतो.
असं म्हणतं. डेंजर ना एक एक आपल्याकडे
तुझ्या ह्याच्यात म्हणतो माझा वेळ किती गेला. आणि त्याला तिची बायको, हा पोरगा आहे ना भरपूर वेळ घालवतो आमच्याकडे आला की.
असं म्हणतं. हा कोण बबलू?
हा हा म्हणतो पोरगा आला ना की भरपूर वेळ जातो आमचा.
दादा गेला आणि वापस वापस गोळ्या औषधं विचारत होता.
हा
तर दादाला बोलला तुझ्या कोपरापासून नमस्कार करतो, वापस माझ्या दवाखान्यात येऊ ना.
असं म्हणला.
आणि आता म्हणतो लोटांगण घालतो, म्हणतो लोटांगण घालतो म्हणतो.
दादा तू पण होतस तेव्हा.
हा दादा दादा म्हणता पायापासून म्हणता लोटांगण घालतो.
तेव्हा पण दादा डॉक्टर चेंज करत आहे दादा पण.
ए लोटांचा लोटांचा लोटां.
अतरंग ना आपल्याकडे सगळे.
आणि एकदा टायमाच्या बाहेर गेलो मी, शेखर डॉक्टर दहाच्या नंतर म्हणतो साडे दहा नंतर मेला
हा
मरतो
मेला म्हणतो मेला.
मरतो म्हणतो साडे दहा नंतर शेखर मरतो, कुणीही यायचं नाही.
डॉक्टर म्हणतो मेला.
ये तू ये वरती माझ्याकडे आता ये चल.
हा कधी? हा येतो, थोड्या वेळाने येतो.
हा म्हणजे काय माहितीये,
किती वाजता जाणार?
हा
मी घरी जाईन ना तर तीन चार वाजता माझी गाडी आहे.
हा चालेल, येऊ येऊ नंतर.
हा
हा हा
ये ये लवकरच. मग माझ्या जावयांना आपला फोटो दाखव.
हा
हा डावे आलेला आहे मग खाली नाही का काल आणलंय?
हा
वा येऊन दवा गेली.
हा मी काय म्हणतो, तुमचं नाव कसं मध्ये?
माझं तिकडचं की इकडचं?
हा मुलाखत घे तिची.
हा इकडचं पण नाव काय?
इकडचं सुशीला गुणाजी जाधव आणि तिकडचं सुवर्णा सुरेश कांबळे.
हा
हा आता माझं वय पासष्ट आहे पूर्ण.
हा मग आता वय किती तरी तुमचं आहे आता? पासष्ट आहे ना. मग तरी तुम्ही पोहलात एकदम भारी. हा मग तेच ना एकदम, नाही तर आता कोण जात नाही पाण्यात, उतरत नाही.
बघितलंस ना कशी पोहत होती.
हा होय, दाखवतो नंतर मी दाखवीन यांना.
हा ये लवकरच. हा चल बाय.
हो चालेल चालेल. हा चला. हा
मग व्हिडिओ करून पाठवू दे ना तुझा.
होय पाठवूया पाठवूया.
गेलो ना तेव्हा एक गोळ्याचा पाकिट द्याय विसरला, नाही तर देता बघ चार गोळ्यांचा.
हां हां माहिती आहे माहिती आहे, चार पाच गोळ्याचा.
आणि म्हटलं डॉक्टर त्यांनी द्यायचा विसरला, बाकी दिला.
हां
म्हणजे डॉक्टर ते गोळ्याचा पाकिट नाही द्या, सॉरी सॉरी म्हणतो, सॉरी. ह्या गडबड द्यायच्या गडबडीत म्हणतो विसरलो,
त्याच्याच बबलूच्याच म्हणजे बबलूची.
त्याच्या गडबडीत मध्ये विसरलो.
हां चार्जिंगला आहे नंतर.
पप्पा फोन देशील?
सॉरी आणि माझा धन्यवाद आठवण केल्याबद्दल. अरे.
हां तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे साडेबारा आणि बबल्या आमचा इकडं वरती आहे, चढलाय आमच्या बाथरूमवरती, तर इथं मोरीवरती. हा तर हे बघा, हे सगळं या नारळाची झावळं म्हणजे पिढा पिढा पडतात आणि वांदरं मेन म्हणजे येतात. हे उड्या मारून ना हे सगळं वांदरांनी सगळं तोडून टाकलेलं आहे. आपल्याकडं माकडं खूप येतात आणि त्या माकडाने हे सगळं वाटोळं करून टाकलेलं आहे. त्यात ही नारळी आपल्या ह्या घरावरती आलेली आहेत, घरा म्हणजे वाड्यावरती. हे वाड्याची पण अशीच अवस्था झालेली आहे. हे नारळ बघू, हे बघ, आणि हे वरचे नारळ आहे ना इकडं पडतात. हे बघू दाखव, हे नारळ दिखाव ना बाबा. ते नारळ हे बघा असे वरनं खाली पडतात. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे एक आणि आधी आम्ही आंबा खातोय, नंतर मग जेवू. अरे या बघ, या खराब निघाला आंबा. हे असं मध्ये मध्ये ना व्हाईट असतं, त्याला गायर म्हणतात आमच्याकडे. म्हणजे तो आंब्याचा चीक असतो कधी कधी साठलेला असा, होय ना रे, तोच असतो ना, चीकच असतो ना, काय माहित नाही पण चीक असतो असं समजू. मित्रांनो आपण खाऊया आता आंबे. हे बघा,
ठीक आहे, हा थोडा टाईट आहे त्याला दे.
गावाला आम्ही जेवण कमी आणि आंबे जास्त खातो. तर आमची पोरं मॅगी खात आहेत आता. बाय बाय जानू.
हॅलो.
हा ए गट्टू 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 हाय करा, हाय असा हाय करा, बा असा हाय.
हाय.
आणि आमचा आयुष. तर मॅगी खातात आपली पोरं, बाहेर पाऊस पडतोय.
मला बोल याला टोप पुसाय दिला.
दादाचा चमचा जरा जास्तच छोटा आहे गाईस.
नको लय लॉलीपॉप कोंबड्या किती
कोंबड्या किती
हम्म.
कोंबडी एका कोंबड्या
तर मला मॅगी आवडते म्हणून पोरांच्यातली खातोय आता. गट्टू बाबा
गड्डू बाबा.
दिसू दे सगळे.
पण हे काय चाललेलं आहे? पोरं खातायत पण हातात मोबाईल सोडत नाही.
हे काय नाही मॅगी. आणि इकडे बबल्या खातोय भात आणि मावरा. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे दोन आणि आम्ही आता जेवायला बसलेलो आहोत. हे बघा आज आपल्याकडे आहे ना कोबीची भाजी, भात आणि डाळ आहे. आपल्याकडे फणसाची भाजी नाही आहे आज. अख्खे चार पाच दिवस आपण गावाला आल्यापासून फणसाची भाजी गोलम टाकून खात होतो, कधी कधी विदाऊट गोलमचा पण खात होतो. पण आज दोन तीन दिवस आपल्याकडे फणसाची भाजी नाही आहे, आपण लवकरच खा आलेलं आहे. हो हो
खायला या.
हो तर मित्रांनो आता वाजले दुपारचे तीन आणि आमच्याकडं सगळेजण कापे गरे खात आहेत. हे बघा, तर हा कापा गर आहे.
हे बघा कसं खात होते, हे बघा दोन दोन हाताने.
हा हो, ते बघा कापे गरे खात आहेत सगळे. कसं आहे, कसं आहे गरा बंट्या?
माऊ खात नाही, मस्त आहे.
मस्त आहे ना?
हम्म.
तर कापे गरे खात आहेत. इकडं आहे आहे इकडं आमचा
आणि हा आमचा छोटा छोटा
तुला अक्काच्या फणसाची
ताई आहे,
छोटा मोठा साठी आहे.
चव नाही.
गुड काय गट्टू, ध्रुव, त्याच्यानंतर आमची माऊ, जानू, आयुष, इकडे आमचे भाऊ आहेत.
हम्म. हम्म.
भाऊ कसे आहेत गरे? मस्त आहेत ना?
मस्त.
हा तर मस्त आहेत हो.
आमच्या गावात नाव कोण ठेवी
आणि इकडं आमचं नवनीत. तर असे गरे खात आहेत सगळेजण. हो, वासरू पण आहे.
नाही आमचं वासरू,
हो, या या आमचा वासरू आहे.
आमचा तारकान खाता
होय, तर हे सगळेजण गरे खात आहेत. मे महिन्यात गावाला हीच मजा आहे गरं खायची.
गर खाय
Swapnil Jadhav खात नाही.
होय, स्वप्ने खाता पण जास्त नाही.
गर गोडवे चांगलं.
बनवूया ना, बनवूया ना, उद्या बनवूया.
उद्या ना आता स्लॅबला स्लॅबला
स्लॅब चालू असेल उद्या किंवा परवा होईल.
चालेल चालेल, करूया करूया. हा हा चालेल चालेल, करूया करूया. हा चला. हा तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे चार आणि पाऊस काल परवापासून पडतोच आहे, म्हणजे कालपासून जास्तच पडतोय. तर आपण आता पर्यावरती आलेलो आहोत आणि हे बघा हा आपला बैल इकडं आहे. हे चल वरती चल बाबा. आणि पर्यावरती आपण आलोय. हे बघा पाऊस पडतोय. तर पर्यावरती आपण आलोय आणि हे बघा पूर्ण भिजलंय. भिजलं म्हणजे पावसातनं भिजणारच, पण पर्यावरती आलोय आपण. काय पाणी बिणी वाढलंय की नाही ते बघण्यासाठी. हा ब्रिज आहे आणि हे बघा हा आमचा पर्या. खेकडी पकडायला यायला पाहिजे इकडं. आणि हे बघा हा पर्या आहे. पाऊस पडतोय एकदम. तर मित्रांनो पर्यामध्ये पाणी वाढलंय पण असं काय पूर नाही आलाय. तर जाऊया आपण घरी, नाही तर जास्त पावसात भिजलो ना तर सर्दी व्हायची. हा बैल जातो काय बघूया, ट्राय करूया त्याला घेऊन जायचं. या हो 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 चल याला घेऊन जाऊया घरी. घरी येतोय का बघूया. चल जरा आपलाच बैल आहे, आता बारीक झालाय तो उन्हाळा असल्यामुळं. आता पावसातून आहे ना हिरव्या रानावरती असे चांगले होतील बैल.
तर बैल वाड्यात गेलेला आहे आणि आपण पर्यातनं जाऊन आलो, भिजलो जरासा, थंड पाऊस आहे, आंघोळी जातो आधी करायला. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सहा आणि मी चहा पितोय. आंघोळी वगैरे झाली आपली, फ्रेश झालो. आणि पाऊस बघा,
हा, खूप रे, खूप नाही.
पाऊस आलाय, पूर्ण अंधार झालाय आणि पाऊस पडतोय पूर्ण.
चतुर नाही, चतुर नाही, हरण्या.
आज दिवसभर आहे ना पाऊसच आहे. स्वरांश, आज पाऊस आहे ना दिवसभर, मग कसं वाटतंय तुला पाऊस असल्यावर?
हा,
चांगलं वाटतंय का?
खराब बात आहे.
का खराब वाटतंय?
तिथं पाणी येतं ना, पाणी एवढा एवढं पाणी आहे ना तिथे, म्हणून मला ब्रश करायला चालायला लागेल.
हां हां इकडं बोल नाही बोल, काय आलं ब्रश करायला?
काय ब्रश करायला इथून पाणी आहे ना, मग जागा नाही येणार, कुठं जागा लागणार मला चालायला.
हां ओके, म्हणून नाही आवडत आहे काय?
हा, म्हणून मला हा, आणि घाण पण होतो पाय बिते ते चुकला पाऊस.
असं आहे काय?
हम्म
तर मित्रांनो आता आपण चहा पितोय, पण बहुतेक आता पावसाळा चालू झालेला आहे, तर आपल्याला हे स्वीकारावं लागेल. तर आम्ही तर आम्ही इथं गुरं बांधलेली आहेत, जोराची सर येऊन गेलेली आहे.
लाईट जाणार आहे आता.
तर मित्रांनो इकडं आपली अक्का आहे ना हिर काढते. हे बघा, हे हिर काढते, हिर आहे या नारळीच्या, काय रे नारळीच्या पिढ्याचे, झावळाचे, बरोबर ना? हे बघा हिर काढते आणि या हिराची मग झाडू बांधणार अशी. ही बघा ही झाडू आहे ना, अशा प्रकारे ही झाडू या हिरांची बनवतात. हे हिर आहे, तर हे हिर आता त्याची ही काढते. काय करतेस हिराचं? काय करते?
हे टाचतो.
तासताय. तर हिर तासताय अक्का आणि मग या हिराची झाडू बांधणार. आणि सिद्धू आमचा आत्ता सुटलेला आहे. हां ए पाऊस, झोप कशी लागली? मस्त लागली पावसात ना. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि लाईट गेलेली आहे आणि आम्ही इथे लॅपटॉपवरती लग्नाचा व्हिडिओ बघतोय पप्पूच्या. सगळीजणं बसले आहेत, सगळेजण जण बघतायत
तिथं डान्स पण नाही दिसत मला.
त्या लोक एवढ्या मध्ये मध्ये होत तर त्यांना काय एवढा कॅमेरा वगैरे.
इकडं. तर लाईट गेल्यावर गावी हेच असेच काही ना काही करावं लागतं आपल्याला. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि आपण चाललोय वरती तनूच्या इकडं. तर आहे ना बाहेर आहे ना काजवेसुद्धा चमकत आहेत झाडावरती. आता कॅमेऱ्यात आपल्याला दिसणार नाही पण काजवे चमकत आहेत.
तर इकडे आहे ना काजवे झाडावरती चमकायला लागलेत, म्हणजे पाऊस खरा झालेला आहे, म्हणजे पावसाळा चालू झाला आहे. तर आता आपण जाऊया वरती, जा पायाखाली बघत बघत, कारण आहे ना इथे पायऱ्यांवरती कोणी असू शकतो, साप वगैरे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे वरती आणि लाईट आलेली ॲक्च्युली. हां दादा काय म्हणतो, लाईट आली ना? लाईट गेली होती. यूट्यूब चालूच असतं. तर आपण आलेलो आता, ॲक्च्युली लाईट आलेली, बरं वाटलं जरा. तर हे बघा आपण आलो इथं, माणसं तर कोण आलेही दिसत नाहीत. तर आता आपण चाललेलो आहे, लाईटी तर आहेतच. कुठं जातोस? तर जेवणाचं काम चालू आहे. मग इथं जेवणाचं काम चालू आहे चिकनचं, आणि सगळेजण व्यस्त आहेत कामामध्ये आपल्या. आपण जरा काय म्हणताय, बरं आहेत ना? हा कुणी
अ त्यांनी त्यांना त्यांना
कुणी त्यांनी हां कुणी मिरची ओतला आणि मिरचीचं पाणी तिखट कुणी दिला आणि तिखट?
ओ होय, लय लय झणझणीत होत.
एवढा झणझणीत होता, पण काय मटण होता की चिकन होता?
होय, चिकन माझ्या धन धना धन धन धना धन कमलानी.
पूर्ण एकदम मोठं झोंबला कोंबला नाही.
हा, मग त्याच्यात मिर्च मसाला सगळा टाकला आणि मिरच्याच फक्त टाकला आणि मग पाणी प्या धन धना धन.
हां धन धनाधन एवढं कोंबला नाही.
हा,
कुणी कोंबला तुझ्या?
अरे कुणी नाही, आतुनी.
हम्म. मग आतून कोंबलान. हां मग खाल्लास तू सगळं?
हा, नाही बाबा, एवढं तिखट म्हटलं नाही, लपलो तर लपलो तर ढन ढनाढन म्हटलं नाही. मम्मी असं धावत धावत पाय सरकला.
पाऊस लागला
हा, मग आवाज आला की ह्या इथं लपलेला आहे चोर. मग आता परत आतला धन धनाधन परत कोंबला बघा, लाल रंग आहे तसा.
तसा कोंबला, लाल रंग आहे तसा.
हा पुल्ला पुल्ला.
हां फुल्ला कोंबला.
हा, सगळं नाही, अम, अ, पाणी पिया धन धनाधन.
मग तू खाल्लास तेवढं सगळं? मग
परत परत मी गपचूप झोपले होते त्यांच्या घरात.
हां
तर परत झोपताना परत लटत म्हटलं अरे ह्या काय होत, अरे ह्या काय होत, अरे माझ्या पोटात पीस कोंबडी.
हां,
अरे पटकन मलकाच घेतला. आ वाटलं.
असं गेलास?
होय.
हां, मस्त यार. मग जेवलास तू तिकडं?
नाही बाबा,
मग
इतनं तिखट होता की काय सांगू.
हां
अलडा घास पण अलडा तोंड पण.
हां, एवढं तिखट होता?
हम्म मग
मग तू खाल्लंसच नाही? मग काय होतं, चिकन होतं की मटण होतं?
ओहो leg piece.
Leg piece होता?
होय, लेग पीस, leg piece lollipop.
हां हां, Leg piece leg piece lollipop होता.
हम्म हम्म
हां, मग सगळेजणांनी खाल्ला नाही?
ना बाबा, मीच नाही खाल्लो तर सगळ्या जणांनी खाल्ला आणि मी नाही खाल्लो.
फक्त तू नाही खाल्लंस, सगळ्या जणांनी खाल्ला नाही?
हा होय.
हां, परी परी.
<laughs>
तर मित्रांनो, आज आहे उलगावणी वैतरणाची. नवऱ्याकडची सकाळी म्हणजे दुपारी झाली, आता नवरीकडची म्हणजे आमच्या इथली आहे संध्याकाळी. तर आता जेवणाचं काम सुरू आहे, आप्पा वगैरे सगळीजणं करतायत. लाईट गेल्यामुळं सगळा घोळ झाला ॲक्च्युली, थोडं लेट सगळं चालू झालं. अजून मुली नवऱ्या मुलाकडची लोकं यायची बाकी आहेत. तर आम्ही बसतोय, जेवण झालं की मग.
आणि बाजूच्या खळ्यात बाजूच्या खळ्यात आंबे ठेवलेले आहेत गवतात तांदूळ.
चांगलं ठेवलेलं आहे.
होय.
मग कुणी आणलं? कुणी चोरून आणलास की?
मी. होय.
हां, मग कुणाला सांगितलंच नाही?
या कोकण नाही, कोकण
नाही सांगितलंस कुणा?
कुणालाच नाही.
मग तू बाजूच्या म्हणजे त्या तिकडच्या?
होय.
हां, मग तू आता खाऊन टाकणार सगळा?
हा, आता सगळं खाऊन टाकलं तुमचं आंबे.
हां, खाऊन टाक, खाऊन टाक. दाखव मला आंबा, दाखव खाऊ का बघू.
या.
मस्त टाका खाऊन एकदा,
हा,
कोण बघायच्या आधी खाऊन टाका आंबा.
आमच्याकडे एवढे आंबे आहेत, बॉक्स आहे.
बॉक्स आहे तुमच्याकडं?
होय.
मग मला देशील की नाही दोन बॉक्स आंबा? का
तर बाजारात भेटतील.
बाजारात भेटते?
होय.
मग तू मला नाही देणार आंबा?
मग ते
चोरून आणून दे ना एक एक मला आंबा, मी घरा घेऊन जातो.
मग तिथं बघ,
दहा आंबा मला दे चोरून.
तिथं बघा एक आंब्याचं झाड आहे, तिथं चोला
हां, मग तू असं आणून नाही देणार काय?
दिलं.
मग ह्या ह्या चोरलेला आंबा मला दे.
<laughs> नाही नाही बाबा,
हां हो, ह्या मला दे आणि तू दुसरा आण चोरून,
नाही नाही.
चालेल काय?
मग ह्या
ह्या मी घेतो आणि तू दुसरा आण चोरून आणि घे, चालेल ना?
नाही नाही,
हां, मग ह्यानं बघ मला आणला चोरून
बघासाठी दिले.
हे कॅश कशा देते?
आंबा. आता आता मी घेतोय हा काय, घरी घेऊन जातो हा.
ए लोकांना आंबा देतात.
हं? मला म्हणतो मी चोरून आणलाय, दे आता मला.
आता दे दर दे, आता दे, दे ना आता आणलेला दे.
मी आता चोरून आणला तर दुसरीकडनं आंबा.
अरे दे आता.
सांगू नको ना कोणाला. दे आता, मी घरी जाऊन खाईन मग. हा काय चालेल ना? घरी जाऊन खातो मी आंबा, तू दुसरा आंबा आण आणि खा, चालेल ना?
आले अरे पाहुणे आले, पाहुणे आले.
बघा हा हे आली काय घरी? तर आली ती, तर पाहुणे आलेले वाटतं.
हो टाक
काय
सगळ्यांना सांग.
होय, आणि इथे सुका चिकन.
हे सुका आहे, पातळ आहे, ते अजून वाढवायचं त्याला.
मग ह्या असं का ह्या सुका वाटतं. हा मग हे सुका आहे आणि हे पातळ आहे. आमचे मामा करतायत आणि तिचा दादा इकडं, आप्पा, सुद्यादा, दुसरा आप्पा आणि हे भाऊ. हा मस्त वाटतं एकदम. मित्रांनो माझी चप्पल हरवलेली आहे परत आमच्याच घरी ती पण. आणि त्या लाल चप्पलला काय झालेलं आहे हो, तीच पाहुण्याला चप्पल हरवतात काहीतरी वाटतं, घोलमाल आहे, बघायला लागलं इकडं.
आणि तीच पाहुणे आले वर.
चप्पल हरवलेली आहे, लाल चप्पलवर आहे ना. नाही नाही बघ बदतमीज आहे, बदतमीज काही का.
अरे मीच घेऊन गेलो.
आम्ही म्हटलेलं चोरला की काय कोणीतरी. आणि हा बबळू हा ते आता मला ते चप्पलवर आहे ना, हे लिंबू वगैरे पूर्ण त्याच्यावर हे करायला काय त्या चप्पलवर ते ना काय
मला वाटलं सोप्या सोपी आहे, काट भरून ठेव.
त्या चप्पलवर आहे ना काहीतरी हे.
त्या घाबरला दोन मिनिटं
मी म्हटलं गायब होतो म्हणजे काय नाही म्हणायचं काय या लाल रंगाच्या चप्पलला. हां डेंजरच आहे. तरी मी आज म्हटलं दीप्याची चप्पल घालून जाऊया, पण नंतर म्हटलं ते मजा येत नाही चप्पलनी, पण ही घातली तर बरं वाटलं, बहुतेक चांगले वाटतं.
आणि आहे ना नंतर माझ्यावर म्हणतात लपवलंच, म्हणलं मी कशाला लपवू.
मला वाटलं तू इथं तूच घुरट्या घालतो, मला वाटलं तू तर नाहीच ना. पण जेव्हा आई शपथ घेतलंस तेव्हा <laughs> जबरदस्त देवस्थान, तेव्हा म्हटलं नाही नाही मग कोणतरी आहे ना दुसराच आहे. पण बबळून आमच्या नेलेली. तर आता बच गया हम लोग.
अय्यो बाई.
ये ये चप्पल चप्पल हा चप्पल नको, हा पळवू नको चप्पल बाबा. ये अरे माझी चप्पल हरवता ये. ही चप्पल आहे ना ती कोतापुरात हरवली होती माहिती आहे काय, अख्ख्या कोतापूर छान मारली तेव्हा भेटली माझी चप्पल. हा हा ठीक आहे. आता नवरदेवच घालतात म्हणजे भाऊ त्या चप्पलला मान आहे म्हणून ती हरवता काय, म्हणून ती हरवता. अरे आम्ही माहिती आहे कोणतं. हा तिकडे पण समजते काय ती नवऱ्यांची चप्पल बुट आहेत म्हणून ती चप्पल तिकडे का तिकडे कोणतरी लपवत आणि होय, आणि साडे शंभर रुपये हजार रुपये मागते ती चप्पलची.
आणि
होय ती चप्पल म्हणजे डेंजर आहे.
पण चपलेत तुझ्या त्या चपलेत काय आहे.
चप्पल बाबा लिंबू आहे, कडक देवस्थान.
चहा दे जा, चहा दे जा पाहुण्यांना चहा दे जा.
याच्यावर आता शॉर्ट फिल्म बनवायला लागेल आम्हाला. काय चप्पल
चप्पल
तो चहा वाटा.
चप्पल काय? हां चहा आणला आहे ना ते वाटताय
तुझी चप्पल दिसले ना तरी चांगली ही मेहरबान.
हां तरी मी धुतो तिला रोज, नाही तर खराब झाली असती माहिती आहे काय. मी म्हटलं कोण नेत आहे, अरे परवा माहिती आहे ना तुला बोललो मग तेच आता पण गायब झालेली.
त्याच्यामुळे तुझी गायब होता माहिती
मी आलो म्हटलं चप्पल का गेली, तर ह्यानं घालून गेली बबडून.
आणि आता
म्हणून शेवटी मी आता आहे ना नंतर ती घरात तुमच्या ठेवून राहता. हां
माझ्या चप्पल गोल झाला.
तुझ्या पण चप्पल गोल झाल्या.
नक नक ना चप्पल गायब आहे.
हां
मोठ्या बाईची पण आणि हिची पण तेव्हापासून ती शोधताय, अजून नाही भेटलेले.
मग चप्पल म्हणजे बाबा डेंजर आहे. लाल रंग नाही ना, लाल
नाही बाटाची चप्पल गेली त्याची.
चप्पल
म्हणून म्हणूनच मी शंभर रुपयाची चप्पल घालून आलो माहिती आहे, वर माझी बुटं चांगली ठेवली मी, पण शेवटी काय शंभर रुपयाच्या चप्पलवर डोळा.
तुझ्या चपलीवरच डोळा आहे.
याची याची बाईची ह्याची पण गेली, ह्याची भेटली नाही, इथून गेली दोन चपल्या, ह्याची तिकडे गेलेली, त्याची भेटली.
मग मग भेटली मग तो तरतरी बरोबर आला म्हणून. तेवढ्यात तेवढ्यात आमचा दस्तूरकर पोरगा जिंदाबाद पाहुणा, त्यानं आणलं, त्यानं प्लॅन करून आणलं, तिकडनं गेला तिकडनं घातला आणि इकडनं आला उलटा. आणि मग तो दादा तर आणि घातले तरतरी बरोबर, नाही ते म्हटलं परत गायब व्हायला नको, मग परत वाटवा गेलो होतोस तू.
परत हरवले मी, हरवले चप्पल.
मग चप्पल माझी जिंदाबाद, रेड कलर जिंदाबाद. काय चप्पल आणि लिंबू वगैरे फिरवून आणायला पाहिजे चप्पलला. काय
दोन तीन वेळा त्या सीन झाली. आता उद्याला सावकाश ठेव भावकीत ना.
मग उद्या ओ भाऊ नाही तर काय, नाही तर ते जे पप्पूची चप्पल म्हणून येतील गायब करून. तर हे हळद काढणी आहे, बघूया आपण पहिल्यांदाच बघणार आहोत.
बसा खाली. पाय बाय पाय हे पाय हे घे. हा, असे पाय मोकळे हे करून ठेव.
मागे हा गालाला लाव,
गाल लावायला लागतं जरासं, हा जरासंच लाव.
हाताला लाव, हात बस,
हां असं आहे काय,
हात गालाला लाव, गालाला जरासं, हा बस झालं.
जरासंच हां. तर ह्याला म्हणतात हळद काढणी.
बस बस.
ही आपलीच माणसं दिसत आहेत. मित्रांनो वाजलेले आहेत अकरा आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. बाकीचे लोक जेवण वाढत आहेत. चिकन आता येईल. आणि बस झाला बस झाला. तर इथं आपण त्या चिकन आणि भात खातोय. ही सगळी आमची मंडळी आहेत, आमची लोक आहेत सगळी.
लिंबू पाहिजे तुम्ही? लिंबू.
पाहुण्यांचे लोक जेवली कारण तेव्हा लाईट गेली होती म्हणून ते शूटमध्ये आले नाही.
सर्वांनी लक्ष ठेवा, मी शॉर्टकटमध्ये ओळख ओळख दाखवतो, ते तुम्ही मान्य करून घ्या. नवरीची सर्वात मोठी आत्या व शंभनकर, इकडे दोन मिनिटं, तुमचंच पहिलं नाव आहे
हा दोन मिनिट बसा इकडं.
शंभनकर आत्ते.
अर्चना अनंत पवार शेमोणकर. अर्चना वैतरणाची आत्ते. वैतरणाचे आई वडील भाऊ उभे राहा.
सर्वांना
उपस्थित बंधूंनो, आताच वैतरणा यांच्या बाहेरची सगळ्यांची ओळख झालेली आहे. त्याचबरोबर मी आता रुपेशचे जे सगळे चुलते आहेत, काका आहेत, मामा आहेत, कोण आहेत त्यांची ओळख करून देतो. प्रथमतः त्यांची म्हणजे चुलते प्रमोद धर्मा जाधव हे आपल्या परिचय असतीलच, या ठिकाणी उपस्थित आहेत.
द्या आमचा मान आम्हाला.
मान मंजूर आहे मला, पण फुटत आहे ना.
दहा हजार देणार आम्हाला? दहा हजार देणार आम्हाला?
दहा हजार देणार, दोन पाकिट आहेत.
दोन पाकिट पाकिट नाही पाहिजे, कॅश.
पाकिट नाही,
कॅश. दोन भरपूर पाकिटात असेल नसेल कसं माहित पडणार?
आणलं नाही, आणलं आणलं सर.
बुटाचं घे ना बाबा.
पायात कोण घालतंय? आमच्याकडे पद्धत नाही.
बुट नाही हो, बुट भेटतील हो, तसं काय नाही.
एक मजा म्हणू, बाकी
नाही नाही तसं काय नाही.
हा ये निघाला.
आमची पोरगी पोरगी आमचे सांभाळायचे. हा
चला हा भेटू आता परत. हा जय भीम.
गाडी आहे ना जवळ?
हा गाडी आहे.
चल बाय. हा काय चला.